नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहाणी भाग सहामध्ये आपण पाहणार आहे. देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि मनासारखा जोडीदार मिळो. प्राजक्ताने देवीची ओटी भरली तसं तिच्याकडे ओटीचं रिकामं ताट देत पुजारीने तिला आशीर्वाद दिला. तसं प्राजक्ताचं मन भरून आलं एकदम. ज्या गोष्टीपासून दूर पळण्याचा प्रयत्न चालू होता तीच गोष्ट पुन्हा पुन्हा समोर येत होती. जोडीदार हा शब्द तिच्या कानामध्ये गुंजत होता. तिच्या डोळ्याच्या कडा जमा झालेलं पाणी वाघ आजींनी पाहिलं. त्यांनाही जरा वाईट वाटलं, पण आज त्यांना बोलायचं होतं, त्यामुळे थोडासा तिला दुखी होऊ देणे योग्य समजले. मग त्यांच्यावर थोडीशी सुखाची फुंकार घालूया असं त्यांनी विचार केला. आजी बसूया का जरा? पाय दुखत असतील ना तुमचे? प्राजक्ता म्हणाली. तसं ती आजींना हात देत त्यांना बसवलं. ती त्यांच्या बाजूला बसली. आजींनी हातात जल घेऊन तिच्या डोळ्याला लावलं. लहानपणापासून हे तुझे डोळे बोलके आहेत बाळा. समोरच्याला आपली गोष्ट न सांगता ही तुझ्या डोळ्यांनी तू सांगत होती. आतले भाव कुणाला न समजले तर तो वेडा असं समजावे लागेल. पण आम्ही आम्हाला कळत होतं तुझ्या मनाची अवस्था, तुझ्या भावना, तुझी निखळ मैत्री, तुझं प्रेम प्रणयसाठी तुझ्या हृदयात असलेली त्याची जागा, त्याच्या शिक्षणासाठी तू केलेली धडपड. तुमच्या परीक्षा असेल की तू त्याच्यासाठी जागी राहायची आणि सोबत अभ्यास करायची. जरी तू खूप हुशार असली, तुला गरज नव्हती अभ्यासाची, पण तरी तू हक्काने प्रणयकडे अभ्यास करून घ्याय घेतला प्रणयकडे अभ्यास करून घेतला. त्याच्या सुखात, त्याच्या दुःखात, त्याच्या आनंदात प्रत्येक क्षणी तू सोबत होतीस आणि त्यामुळे माझ्या प्रणयला कधी एकटेपणाची जाणीव झालीच नाही बाळा, ना आम्हाला झाली. तुम्ही दोघे घरात असली की घर अगदी गोकुळ वाटायचं माझं. तुझ्याही नकळत मी आणि तुझ्या आजोबांनी तुमच्या दोघांचं नक्की लग्न नक्कीच करायचं हे मनाशी ठरवलं होतं. पण नियतीच्या मनात आणखीन काही तरी होतं. आजी बोलत होत्या आणि प्राजक्ताच्या चेहऱ्यावर पुन्हा उदासी येत होती. तिच्याही नकळत ती भूतकाळात पोचली होती. तिचं आणि प्रणयचं नातं मैत्रीच्या पलीकडे होतं, फक्त तिच्यासाठीच होतं. त्याच्या बाजूने असं कधी नव्हतं हे तिला आता जाणीव झाली होती. आणि त्यामुळे आजीच्या गोष्टी जशा तिच्या कानावर पडत होत्या तसतसं एक एक आठवण डोळ्यासमोर तरळत होती. आजी माझ्या आणि प्रणयच्या ज्या काही आठवणी होत्या त्या खूप चांगल्या होत्या आणि त्यांनी लग्न केलं म्हणून त्या आठवणीला माझ्यासाठी वाईट ठरत नाहीत. हो, माझं मन उदास आहे, मला त्रास झाला.
पण माझ्या त्रासापेक्षा आज तो आनंदात आहे यासाठी मी खूप खुश आहे. माझं दुःख त्याच्या आनंदापुढे काहीच नाही आहे आजी. माझ्या मनात त्याच्याबद्दलच्या भावना होत्या त्या मी त्याला सांगितलेच नाही तर तो गुन्हेगार कसा? हे मी खूप दिवसांनी विचार करून ठरवलं. त्यामुळे मी काही बोलून त्याला नाराज करायचं मला जमत नव्हतं. म्हणून मी काही दिवसांसाठी शांत राहिले आणि स्वतःशीच बोलता बोलत मी या निष्कर्षावर पोचले की आज आपण कोणावर जबरदस्ती प्रेम नाही करू शकत की कोणाला आपल्यावर जबरदस्ती प्रेम करायला नाही लावू शकत. त्याच्या मनात मी नाही आहे. मी फक्त मैत्रीण म्हणून आहे आणि मला त्याची मैत्रीण म्हणूनच राहायला आवडेल. माझ्या मनात त्याची जागा कोणीच घेऊ शकणार नाही, कारण माझं पहिलं प्रेम आहे तो. पण म्हणून मी त्याच्या सुखाच्या आड यावं इतकं वाईट मन नाही आहे माझं आजी. प्राजक्ता म्हणाली तसं आजीला पण ही भरून आलं. तिने त्याला दोष दिला नाही. त्यातच त्या खुश झाल्या. बरं प्राजक्ता, आज गुरुपुष्यामृत योग आहे. तर माझी पारायण करण्याची इच्छा होती. मी पोथी वाचते तोपर्यंत तू फिरून ये. मंदिराचा परिसर खूप छान आहे. येथे तुझं मन रमेल. माझी पोथी वाचणे झाले की मी तुला आवाज देते. आजी म्हणाल्या. ठीक आहे आजी. त्या पोथी वाचायला लागल्या.
आणि प्राजक्ता उठून बाहेर आली.
हिरवळीने मन अगदी प्रसन्न झालं होतं. तिथल्या फुलांच्या विविध प्रकारांनी डोळे अगदी दिपून गेले होते. एका हातात साडीच्या मिऱ्या सावरत ती पायऱ्या उतरू लागली. त्या खोल दरीजवळ आली. खूप सुंदर दृश्य होतं ते. तेथे रेलिंग ला टेकून ती हरवून गेली त्या सौंदर्यामध्ये. सर, येथे आपण लास्ट सीन शूट करू शकतो. म्हणजे व्हिलन हिरोईनला मारायला येतो आणि तो मागे मागे काठावर जाते आणि तेथूनच दरीत पडते. त्याचवेळी हिरो येतो आणि तिला दरीत पडण्यापासून वाचवतो. ते बघा तेथे ती लेडी उभी आहे ना, तेथून रिअल व्ह्यू येईल आपल्याला. डायरेक्टरने दोन्ही हात करत त्याला दाखवले तसं अमयने पाहिले. प्राजक्ताची पाठ त्याला दिसत होती. जांभळ्या कलरच्या साडीतलं तिचं सौंदर्य उठून दिसत होतं. केसांवर मावळलेला गजरा हवेने उडत होता. त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. माहीत नाही का पण तिचं जास्त निरीक्षण तो करत होता. जोरात वारा आला आणि तिचा पदर उडाला. तो सावरत असताना तिची दमछाक होत होती. साडी सावरता येत नाही म्हणून त्याला हसू आलं. तो वळला आणि त्याच्या टीमच्या बोलण्याकडे लक्ष देऊन ऐकू लागला. पण नजर ती काय एवढा विचार करत उभी होती.
याकडे होतं. आणि नकळत तिची तुलना त्याने तिच्याशीच केली. फाटलेली साडी सावरणारी त्यादिवशी ती आणि आज ही. सर, निघायचं? रोहित म्हणाला. तसंही सर्व पाहून झालं होतं. कदाचित आजही पुन्हा अमयने आणि प्राजक्ताची भेट शक्य नव्हती. तिला एकनजर वळून पाहावं वाटलं पण मनातल्या तिच्या परांतरात होईल म्हणून वळून पाहणे टाळले. पण तेव्हाच त्याच्या कानाला एक आवाज ऐकू आला आणि पुढे पडलेली त्याची पावले तेथेच थबकली. झरकन वळून त्याने पाहिले आणि. दरीच्या काठाशी उभी होती प्राजक्ता. आजींनी कितीही समजावले तरीही प्रणयच्या आठवणींनी रडू यायचं तिला. असंच आठ दिवसात थोडी ना सर्व काही विसरता येत होती. इतकी वर्षे फक्त मनात जपून ठेवलेल्या प्रेमाला अपूर्णतेचा ठपका लागला होता. जो ठरवूनही पुसता येत नव्हता. वाऱ्याने उडणाऱ्या केसांना सावरताना अचानकपणे कानाजवळ हात रेंगाळला. हातातल्या त्या ऑक्साईडच्या झुमक्याचे घुंगरू लागले. साडीवर तिने अजून झुमके घातले होते. कारण ते तिला प्रणयने दिलेले होते. दोघेही जत्रेत गेले तेव्हाचा प्रसंग तिच्या नजरेसमोर आला. आजीच्या माहेरी जत्रा असे देवीची. तेथे सर्व परिवार गेला होता. प्रणय आणि प्राजक्ताचे असे फिरत होते. मोठी लोकं मंदिरात होती. ए प्राजक्ता, हे बघ किती छान आहे ना? प्रणय तिला म्हणाला. तेथे छान लाकडाची छोटी छोटी घरं बनवली होती. पण तू तर डॉक्टर होणार ना? मग तुला घर का आवडेल? प्राजक्ता, तू ना पागल आहेस. घर आवडेल आणि डॉक्टर याचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. पण अशा घरात राहायला किती छान वाटत असेल ना? मला नाही आवडत बाई झाडांना कापून घर बनवणे. त्यापेक्षा सिमेंट नि मातीच बरी. प्राजक्ता म्हणाली. तू ना अशीच आहे. कोणाला त्रास झालेला पाहवत नाही. मग झाडांना का असेना? ती लोकं बोलू शकत नाहीत म्हणून त्यांना कापल्यानंतर त्रास नसेल होत का? दुसऱ्यांना दुःख देऊन स्वतःच्या सुखाची डोलारा कधीच उभा नाही राहत. प्राजक्ता, तू ना रिलॅक्स हो. मोठमोठ्या गोष्टी सांग फक्त. ते बघ किती ज्वेलरी आहे चल घे. नको प्रणय, खूप आहेत माझ्याकडे. घे गं माझी आठवण. मी शिकायला गेल्यावर तुला कोण गिफ्ट देणार का तसं? रडत बसशील अजून. तू थांब ना, मारतेस आता?
दोघेही पडत होते. त्या दोघांची नितळ मैत्री होती. प्राजक्ताने अजूनही तेच आठवत होते. कानातील झुमके काढून ती बघायला लागली. डोळ्यात पाणी नाही आलं तर नवलच. तेव्हाच तिच्या पायाजवळ काहीतरी तिला गेल्यासारखं वाटलं. ती घाबरली आणि तिच्या हातातून एक झुमका पडला. अरे देवा! ती जोरात ओरडली. आणि ते शब्द कानात पडताच अचानक अमयने पुढे जाणारे पाऊल थांबवले. तीच हाक, तोच आवाज वाऱ्याच्या वेगाने अमयला वळला. ती तीच होती. जिच्यासाठी त्याने कितीही प्रयत्न केले तरी शोधायचे तिचीच होती. त्याच्या नजरेसमोर इतका वेळ पण तो तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. असं कसं झालं माझ्याकडनं? असंच त्याला वाटत होतं. तो तिला पाहत होता. त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. त्याला कळत नकळत सर्व काही होत होतं. पण पापण्यासुद्धा मिटल्या नाही त्याने. तिच्या पाठमोरी आकृतीला पाहत असताना कधी त्याची पावलं तिच्या दिशेने उचलले गेली त्याला काही कळले नाही. तिथले वातावरण एकदम बदलून गेले होते. तो तिच्याकडे पाहत तिच्याजवळ जात होता. त्याला बघायचं होतं तिला. जिची प्रतीक्षा केली. आज त्याच्यासमोर होती. तिचा चेहरा त्याला दिसणार होता. तिचा चेहरा बघण्यासाठी आतापर्यंत एवढा धडपडत होता. ती कशी दिसते? ती हाक अजूनही त्याच्या कानात गुंजत होती. इतक्या जवळ असूनसुद्धा आपण एवढा वेळ दुर्लक्ष केलं तिच्याकडे म्हणून स्वतःचाच राग आला. पण आता त्याला काही आठवत नव्हतं. बस तीच होती नजरेसमोर. तिच्याकडे लवकरात लवकर याला पोचायला होतं. ते जरासं पाऊल अंतरावर त्याने नकोसं झालं होतं. इकडे प्राजक्ता कासावीस झाली. तिचा झुमका पडल्यामुळे ती तिथेच काठाला लावलेल्या कंपाऊंडच्या फेन्सिंगला खाली हात टाकून शोधायला लागली. पण तिचा जर तो तोल गेला तर ती अचानक दरीत कोसळणार होती. चालणाऱ्या त्याच्या पावलांची जागीच थबकली. ती काय करतेय हे त्याला बघायचं होतं. त्याला भीती वाटायला लागली की खूप काठावर होती ती काठाशी होती ती. आणि काहीतरी शोधत होती. तो तसाच झपाझप धावत तिच्याकडे गेला. मग रोहित आणि त्याचे दोन आणखी ते लोक अमयला तिच्याकडे जाताना पाहून चकित झाले. सर सर आपल्याला निघायचं आहे. रोहितने मागे मागे जात होता. पण आता त्याला काही सुचत नव्हतं. तो धावत प्राजक्ताच्या जवळ गेला. कारण तिचा तोल गेला आणि ती दरीत पडली तर त्याला आपण पुन्हा गमावून बसू ही भीती त्याला वाटत होती. नो. प्राजक्ता वाकली तसं अमयने तिच्या कमरेतून हात घालून तिला मागे ओढले.
तोच स्पर्श, तोच सुगंध, तीच जाणीव, तीच ओढ आज पुन्हा त्याला जाणवली. तिच्या नाजूक पोटावर त्याचा हात होता. आपल्याला हात लावायचा कसा? प्राजक्ता अजूनही धक्क्यात होती. तिने झटक्यात तो हात काढला आणि वळली. समोर अमयला पाहून तिला राग आला आणि रागाच्या भरात प्राजक्ताने अमयच्या गालात चापट मारली. मागे रोहित होता. आणि बाकीचे एकदम थांबले. चपरक एवढी जबरदस्त होती की आवाज घुमला. अमयला काहीच नाही वाटलं. तो अजूनही प्राजक्ताला पाहत होता. तो नाजूक डोळे, ते गुलाबी गाल, त्या ओठांच्या कवळ्या पाकळ्या आणि रागाने थरथरत असलेली ती आपल्याला चापट मारलेली तिने, याचंही त्याला काही जणू काहीच वाटले नाही. तो बस तिला पाहत होता. प्राजक्ताही चकित झाली. दिसायला एकदम neat and clean, white shirt, black jeans, तेजस्वी चेहरा. वाटत तर तसा एकदम हायफाय घरातील होता. पण असे कुठल्या स्त्रीला हात लावताना विचार करायला हवा हेही कळत नाही त्याला. दोघेही एकमेकांना पाहत होते. रोहित तर थक्क झाला. One of the best producer Amay Sultane ने थोबाडीत खाल्ली. उद्याची हेडलाईन होईल जर कोणाला कळलं तर. तसं तो आजूबाजूला पाहू लागला. कोणी फोटो किंवा व्हिडिओ तर नाही ना काढत आहे? लाज नाही वाटत का? एकटी मुलगी उभी आहे तर कसाही स्पर्श कराल आणि मी पाहत राहील. वाटतं तसं सुशिक्षित आहात आणि असले विचार? कंप्लेंट करणार मी. थांबा. एवढ्या पवित्र ठिकाणी येऊन असे विचार करण्याची मानसिकता म्हणजे मूर्खपणा आहे. हिंमत कशी केली मला हात लावायची? ओ हॅलो, तुमच्याशी बोलतेय मी. प्राजक्ता रागात अमयला बोलत होती. पण अमय तो तर हिप्नोटाईझ झाला होता तिच्या बोलण्याने. आनंद एवढा की त्याला कळत नव्हते की कसं व्यक्त करू. पागल आहे का? असा हसत का आहे? प्राजक्ताला ते हसू वेगळंच वाटलं. तशी ती माघारी फिरली. तिला तो कोणी माथेफिरू वाटला. सुदैवाने तिथे सिक्युरिटीला नेमलेले पोलीस शिपाई आले होते. ओ मॅडम, काय करताय? दूर व्हा. येथे सेल्फी काढायला मनाई आहे. धोकादायक घाट आहे हा. तोल गेला तर खाली दरीत जाल. शिपाई तिला म्हणाला. मी फोटो नाही काढत आहे. मला या माणसावर तक्रार दाखल करायची आहे. कोणावर? हा कोण आहे हा? ओ, काय तक्रार आहे? कोण आहे माहीत आहे का?
अमय सुलताने आहेत ते. रोहित आला तोपर्यंत. सर बघितलं? ऐकू नाही येत त्याला आणि वेडा आहे तो प्राजक्ता शिपाईला म्हणाला. आणि ते ऐकून अमयला अजून हसू फुटले. जो एवढा वेळ शुद्धीत नव्हता पण आता जाग आली त्याला. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.